हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत नाही आहे, तर घराचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं, तुम्हाला देखील माहीत आहे. त्यामुळे बाकीच्या सगळ्या तयारी करायची, साफसफाई करायची, याच्यामध्ये बराच वेळ गेलेला आहे माझा. आता आज आहे रविवार, तर सकाळीच हे गावाला गेलेत, मी तो पण गेला आहे त्यांच्यासोबतच, तर मी थांबले घरी, कारण का मैत्रिणीचा साखरपुडा झालेला, तर तिचं मला kelvan करायचं, त्यासाठी ती लोकं सगळी यायला निघाले. तर आता येतीलच थोड्या वेळात ती. आत्ता वाजल्यात संध्याकाळी सकाळच्या 11:30 आणि आता माझं जेवण वगैरे बनवायचे. तर इथे मला मटार पनीर करायचं, त्यासाठी मटार पनीरच्या भाजीची तयारी केली. पनीर फ्राय करून घेतलेत आणि ते पाण्यामध्ये आपण ठेवलेत. मटार बॉईल करून घेतलेत. इथे बघा कोथिंबीर वडी पण बॉईल करून घेतली आहे. तर बऱ्यापैकी माझी तयारी वगैरे झाली आहे. आता थोडीशी म्हणजे थोडंसं पुऱ्या वगैरे बनवायच्या आहेत, त्या बनवून घ्यायच्यात. ते बघा आपलं थोडं बेडरूमचं काम जे केलं आहे ते बघा, म्हणजे बऱ्यापैकी स्पेस वाढला आहे. हे बघा इकडे फ्रेम वगैरे लावून घेतले आहेत, कलरचं वगैरे काम झालं आहे. आणि ते ACचं थोडंसं काम बाकी आहे, त्यासाठी ते पेंडिंग राहिलं आहे अजून. आणि ते माझी शिलाई मशीन ठेवली आहे, कबाट बघा बऱ्यापैकी काम झालं आहे. इकडे हॉलचं पण बघा असं झालं आहे काम. इकडे मंदिर बसवून घेतलं आहे, हे बघा. तर इथे मला एक सोफा घ्यायचा आहे नवीन. ही टेम्पररी इथे आम्ही बसायला सिटिंग ठेवली अशी. सगळी साफसफाई पण झाली, त्यामुळे व्हिडिओ वगैरे आपले खूप उशिरा उशिरा येतात, त्यासाठी सॉरी, कारण का मला वेळच भेटत नव्हता सगळं साफसफाई करायची. ते आपण यायला निघाले, ते येतील थोड्या वेळात, तोपर्यंत मी थोडंसं जेवण वगैरे करून घेते. आत्ता वाजले 11:30. मला बोलतात जेवण करायला मी येणार आहे, आम्ही लोक मदत करायला तुला. म्हटलं नको, परत प्रवास करून आल्यावरती उन्हातून पण खूप कंटाळा येतो. ऊन पण भरपूर वाढलं आहे ना, उष्णता खूप होते, त्यामुळे बाहेरून आलं ना काही करायची इच्छा होतच नाही. म्हटलं आपलं होईल तेवढं करेन मी, बाकीचं उरलेलं जे असेल ते थोडंफार मदत करतील ते आपण.
लवकर लवकर म्हणता म्हणता ह्या घरात 1 वाजता घरी आले. त्याच्यानंतर हे जेवण बनवायला येणार होत्या.
तिचं सामान हिलाच वागवायला लावलं.
ना
हे बघा, kelvan असं कोण करतं काय बघा.
ए चल निघ इथून बघ तू.
फुलवाली, ए फुलवाली,
काय बोलायचे सॉरी.
आता फुलवाली झाली. गजरा विकून विकून कंटाळा आला.
आता फुल विकायला चालली मी, बघा ना.
माझा मोबाईल दे ना दीपा, माझा फोन दे ना.
अथांग प्रयत्नानंतर झालंय ना.
छान दिसतंय पण.
अजून व्हायचंय ग लग्न, आतापासूनच नका.
नवरी नाही अजून, नवरीची मैत्रीण राहिली. तू कुठे नाही आला?
तू अशी म्हणून मला
अजून kelvan व्हायचंय.
केळवण व्हायचे अजून.
तू का पोच देते दीपिका?
हे माझ्यासोबत सेल्फी काढा.
हा
किती किती ए तू पण ये ना.
अरे ती केळवणवाली राहिली साईडला.
ए माझा.
अरे ती केळवणवाली साईडला राहिली.
हा थांब, एक फोटो एक.
अशी अशी पायाची इकडं. हा, चल माझं दाखव.
4 वाजले आहेत, अजून आमचं kelvan झालं नाही.
जेवले जेवायचंय, जेवायचंय.
चला.
आमचे बघा केळवण होतंय.
व्हिडिओ बनवते वाटतं.
ए दीपा, हाय. ए दीपा, तुझा काढूया ना.
4 वाजले संध्याकाळचे.
पोट भरलं.
असं काय नाही चालत आता एवढे फोटो हे.
ए बघ दिसते का सरळ?
मी लेटच जेवते.
दिसतेस बरोबर आहे.
लाव तुला.
लाव लाव.
सांग ना.
नाही दिसत.
नको, बसू दे तिला.
हे तर ताट उचल ना.
हे तर बंद झालंय काय? आता मांडू काय मोडून बसते ते मला
ए नाही, नको. हे कसं झालं जेवण का?
बासुंदी एक नंबर, I love you.
हे सगळं होममेड, सगळं होममेड आहे का?
पहिल्यांदा
गुलाबजामुन, ए गुलाबजामुन खा.
मी म्हणजे मी जे जे मागितलं मला ते दिलं.
अगं ते व्हिडिओ
लव you.
काय?
तिला भरवायचंय म्हणून ती आली.
बरोबर.
बासुंदी खरं.
अरे ए बस, जेवायला सर, जेवायला सर तिला सगळ्यात. रुपा खाली बस, जेवायला सर सुरुवात. अजून ही बघा, ही बघा.
मी बुक्कड कसा फुकट.
मला काहीतरी मला द्या.
बासुंदी
एवढं केलं तर बघ.
बासुंदी खा, बासुंदी एक नंबर.
हे घ्या ना ग. हे काय, हे काय नेमकं? अगं मला भरवायला पाहिजे होतं.
ही बघा बासुंदी खाऊन बघ किती सोसानी कशी बनवले, छान बनवले, छान.
आढळले तिला ते काढ. मस्त झाले, फर्स्ट टाइम बनवले.
एक नंबर, नम्रात एक टवका.
थोडीशी गोड झाले.
अशीच पाहिजे.
या जेवायला.
या जेवायला, या जेवायला या.
राहावं ना. कमी हा. हे बघा, बिचारी जेवायला वाढते आम्हाला सगळ्यांना. 4:30 वाजले संध्याकाळच्या, 4:30 वाजलेत.
तुझं पुढच्या वर्षी लग्न या. आम्ही जेवतोय बघा.
2 वाजता जेवणार होतो आम्ही, 4:30 वाजता जेवतो. अजून ब्राईड टू बी करायचं आहे. आताचं kelvan झालं.
माझ्या लग्नाला या.
आमंत्रण देते तुम्हाला लग्नाला यायचं. मी अशी कापते आणि रुपाला ना टोमॅटो भाजीसारखं कापले.
कुठली भाजी बनवत होती?
टोमॅटोची आहे ना.
आमच्या इथे जेवण झाल्यावरती आम्ही असं
बस, फुगडी घालत फुग फुलं उचलत.
ते थोडी हे टाकलं.
नवरी बाई, झालं kelvan तुमचं, आता कामाला लागा.
ते बघा, केळवणचं काम लागतं. बाईला कसं कामाला लागलं, चला भांडी घासा, जेवण करा.
मग झालं ना आता kelvan झालं की एकदा झालं.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय.